मतदारसंघामध्ये जो उत्साह आहे त्याच्यापेक्षा कणिकभर जास्तच या ठिकाणी आहे. सर्व कार्यकर्ते आमचे जे बूथचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक रामशेठ ठाकूर साहेबांना मानणारा, त्यांचं जन्मगाव असलेलं या ठिकाणी आहोत, त्याच्यामुळे रामशेठ ठाकूर साहेबांना मानणारा आणि त्यांच्या बरोबरीनं पक्षाला खांद्यात खांदा लावणारे अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि ती परंपरा पूर्ण चालू आहे. आणि शेठनी केलेल्या या ठिकाणी केलेलं रामबागसारखं काम असेल त्याच्यामुळे पूर्ण गाव एकत्र आहे आणि सर्व समर्थन करतायत, आनंद आहे.
काल काल आपली सभा झाली करंजाड्यामध्ये, उड्डाण म- मंत्री अ, त्या ठिकाणी आले होते. त्यांनी अ, भूमिपुत्रांचे आणि अ, इथले कामगारांचे प्रश्न सोडवणार आहेत, अ, कामाला अ, नोकरीला ब- मुलं लावणार आहेत, या संदर्भात काय सांगाल?
नाही नाही पूर इथले स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तच कामाला लागणार आहेत. काल नागरी उड्डयन मंत्र्यांनी स्वतः सांगितलं की एक हजार एक टक्के दिबा पाटील साहेबांचं नाव लागणार आहे आणि तिथेच तिथेच शेका पक्षाचे जयंत पाटील उरणला म्हणाले की नाव लागलं तर सीट माघार घेईन. माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही आधी सीट मागे घ्या, तर तुमचा सरकारवर भरोसा असेल, मंत्र्यांवर मंत्र्यांवर भरोसा असेल, या सर्व व्यवस्थेवर, आणि जे बोलता ते तुम्ही करत नाही, तुम्ही फक्त गोंडस घोषणा करता आणि त्याच्याचमुळे तुमचा पक्ष हा रसातळाला गेला आहे.
महेश बालदी साहेब आगे बढ़ो.
नागरी उड्डयन मंत्र्यांनी दिबा पाटलांचं नावाशिवाय दुसरा प्रस्ताव नाही आणि एक हजार दहा टक्के म्हटलंय, घ्या तुमची सीट मागे. तुम्हाला सीट मागे घेण्याचं माहीत नाही, पुढे नेण्याचं माहीत नाही, कधी मशाल घेता, कधी शिट्ट्या घेता, कधी समर्थन देता, कधी घेता. या पक्षाचे तीन तेरा सात बारा करण्याचं काम जयंत पाटलांनी केलं आहे आणि त्यांनी जी काल पण उरणला घोषणा केली ती त्यांनी पूर्ण करावी. धन्यवाद.